करतोय. मग माझ्या या विनामूल्य कार्यशाळेला मी सुरुवात करतोय. Are you ready, all of you?
Yes sir.
आवाज. Are you ready, all of you?
Yes sir.
Are you ready, all of you?
Yes sir.
Bharat माता की भारत माता की वंदे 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 इन्कलाब जिंदाबाद.
जय. जय. मातरम. मातरम. मातरम.
इन्कलाब.
जय भवानी. हर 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 हर. या पर हिमसे जोरात टाळ्या स्वतःसाठी, जोरात जोरात जोरात. विद्यार्थी मित्रांनो, ज्या गावाला जायचं त्या गावाचा रस्ता मला माहिती असणं आवश्यक आहे. तर आणि तरच मी त्या गावापर्यंत अतिशय कमी वेळामध्ये मी त्या ठिकाणी पोहोचू शकतो. आणि म्हणूनच आजचा जो प्रामाणिक उद्देश आहे की तुम्हाला पोलीस भरती असू दे, आर्मी भरती असू दे, सरळ सेवा भरती असू दे, बँक रेल्वेच्या भरती असू दे, त्यासाठी असणारा जो अभ्यासक्रम काय आहे, त्याच्यासाठी असणारी मैदानी परीक्षा काय आहे, त्याच्यासाठी असणारी लेखी परीक्षा काय असे, या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमचं आहे. आणि ते ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी Umang Career Academy Thane आयोजित सन्मान्य या अकॅडमीचे संचालक भाईदाजी राठोड सर, याचबरोबर मिथुनजी सर आणि आपल्या राठोड मॅडम यांच्या वतीने तुम्हा सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचं मी प्राध्यापक रमेश सातपुते सर पुन्हा एकदा जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करतो. बर, जास्त वाजवू नका ना तुम्ही. तिकडे गोष्ट आवडेल सर्वांना? आवाज देऊ, गोष्ट आवडेल सर्वांना? बघ, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, काय होतं, उत्तर प्रदेश जिल्ह्यातील, उत्तर प्रदेश राज्यातील एका छोट्याशा खेडेगावमध्ये, एका परिवारामध्ये एका मुलाचा जन्म होतो. स्टोरी सुरुवात झाली, मी विचारणार काय सांगते ते, आणि आवडली तर शेवटी न सांगता टाळ्या वाजवल्या पाहिजेत. एका लहान बालकाचा, एका मुलाचा काय होतोय, जन्म होतो. आता मुलाचा जन्म एखाद्या परिवारामध्ये झाल्याच्या नंतर, एखाद्या कुटुंबामध्ये झाल्याच्या नंतर त्या आई वडिलांना, त्याच्या नातेवाईकांना आनंद वाटेल की रडू येईल? आवाज काय वाटणार आहे? येस, अरे मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, पेढे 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 घ्या. परंतु त्या घरामध्ये अशा प्रकारचा आनंद उत्सव हा साजरा केला गेला नाहीये. मुलगा झालाय, आजकाल काय होतं, मुलगा नाही झाला तरी चालेल, पण मुलगी जरी झाली तरी सुद्धा आई वडील काय असतात, तर खुश असतात. कारण मुलगी ही पुढे जाऊन एक धनाची काय असते, पेटे असते. आणि आई वडिलांना शेवटच्या क्षणाला पाणी पाजणारी जर कोण असेल तर ती कोण असते, मुलगीच असते. आणि आमची मुलं आता काळाच्या ओघामध्ये काय झाली, बदलली, पण त्या विषयाकडे आपण जात नाही. जरा माझ्या ताईंसाठी जरा जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात.
हे टाळ्या भरपूर वाजवायला लागणार. आता सांगाव्या लागतात, वाजवा हे सोडून द्या. बघा, त्या घरामध्ये एका लहान मुलाचा जन्म होतोय, मुलाचा मुलगाच मुलगा आहे तो जन्म होतोय. त्या आई वडिलांना आनंद न होता, त्या आई वडिलांना आनंद न होता त्या आई वडील रडू लागले, रडू लागले, मोठमोठ्याने रडू लागले, मोठमोठ्याने रडू लागले. शेजारी पाजारी सगळे जमा झाले. अहो काय झालं, तुम्ही तर आता म्हणत होता मला मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, तर मग तुम्हाला आनंद व्यक्त करता आला पाहिजे. तुम्ही रडताय का, का रडताय का? त्या आई वडिलांचं दुःख, त्यांच्या नातेवाईकाचं दुःख हे त्यांना स्वतःलाच माहिती होतं की ते का रडत आहेत. आणि असं करता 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 बोलता बोलता बोलताय ना, त्यांनी आपल्या उपस्थित सगळे जे नातेवाईक होते त्यांना सांगितलं, अहो ठीक आहे हो, मुलगा आम्हाला झाला, आम्ही मान्य करतो, आम्ही का रडतोय, आम्ही का रडतोय हे तरी आम्हाला समजून घ्या. अहो ज्या मुलाला त्या परमेश्वराने जन्म दिला ना, ते मुलगा जन्मताच आमचा मुलगा हा काय आहे, आंधळा आहे, आंधळा. आता जर आंधळा मूल जर जन्माला त्या परमेश्वराने घातला असेल तर त्या आई वडिलांना बाळांनो आनंद होईल का? आवाज, कारण त्या आंधळ्या मुलाचं संगोपन करणं, सांभाळ करणं म्हणजे तारेवरची त्यांच्यासाठी काय होते बाळांनो, कसरत होती. परंतु भगवान की देण आहे, परमेश्वराची देणगी आहे, तिचा आपल्याला सांभाळ हा करावाच लागणार आहे. ते बाल लुळा असो, ते बाल पांगळा असो, ते बाळ आंधळा असो, ते बाळ बहिरा असो, शेवटी ते परमेश्वराची काय आहे, देणगी आहे. Is it clear? Clear. असं करता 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 त्या लहान बालकाचं पालन पोषण सुरू झालं. ते लहान बालक 1 वर्षाचं झालं, ते लहान बालक 2 वर्ष झालं. आणि आपल्याकडे माहित आहे की बा 3 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर आम्हाला कुठे ना कुठे तरी त्याला शाळेमध्ये प्रवेश घ्यावा लागतो. क्लिअर? आता एक अंध मुलाला शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, त्याला शिकवायचं आहे, म्हणजे त्या आई वडिलांच्या समोर एक मोठं काय होतं बाळांनो, आव्हान होतं, आव्हान. ज्या शाळेमध्ये त्याला प्रवेश घ्यायला जायचंय, ज्या शाळेमध्ये त्याला प्रवेश द्यायला जायचे ना, तर त्याला तो आंधळा मुलगा म्हणून कोणीही प्रवेश देत नव्हतं. आता इथे जर तुमच्या वर्गामध्ये जर एखादा कोणी आंधळा जर मुलगा इथे बसवला तुमच्या डोळस मुलांच्या मध्ये, तर त्याच्याकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन काय होतो, वेगळा होतो. Am I right? होतो की होणार नाहीये? होतो. आणि त्यातल्या त्यात आम्ही महाराष्ट्रीयन आहे, बरोबर आहे. त्याला कुठेतरी नावं ठेवणार, त्याला कुठेतरी टपल्या मारणार, अरे हा काय आंधळा, हा काय करू शकतो, आम्हाला 2 डोळे असून 2 पाय असून आम्ही काय करू शकत नाही, मग हा काय करणार, कोण आंधळा. असं करत एका शाळेमध्ये त्या विद्यार्थ्याला प्रवेश दिला जो काय आहे आंधळ्या आंधळा. प्रवेश दिल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो तो पहिली पास होतो, दुसरी पास होतो, तिसरी पास होतो, चौथी पास होतो, असा टप्पा पार करत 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 तो आंधळा मुलगा सगळ्या प्रसंगावर मात करून तो ग्रॅज्युएट होतो. ग्रॅज्युएट.
कोण ग्रॅज्युएट झाला रे? आई वडिलांच्या पोटी कसा जन्म आलेला जो मुलगा होता तो कसा होता जन्मताच? त्यांना अनेक संकटावरती मात करून त्यांना आपलं शिक्षण किती पूर्ण केलं? Is it clear? आता ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्याच्या नंतर शेवटी तुमच्या आयुष्यामध्ये आम्हा गुरूंचं स्थान विद्यार्थी मित्रांनो अतिशय काय असतं? महत्वाचं असतं. लक्षात आलं? आम्ही या गुरूंनी दिलेला जो ज्ञानरूपी वसा आहे तो तुम्हाला पुढे चालवायचा आहे. मग भाईदास राठोड सर असू दे किंवा मिथुन सरजी असू दे किंवा शशिकांत सरजी असू दे किंवा इथे असणारी अख्खी पूर्णपणे काय असेल, टीम असेल, जी तुमच्यासाठी अहोरात्र कदाचित काय घेत असेल, मेहनत घेत असेल, म्हणून तुम्ही या ठिकाणी आलेलात. हमारे बोलावं लागेल संपूर्ण 2 तास, 3 तास, 4 तास, 5 तास, 6 तास, 8 तास, 9 तास, 10 तास, किती तास बसणार? अरे किती तास बसणार? मी काय म्हणलं? 1 तास, 2 तास, 3, 4, 10, 5, 6, 7, 8 तास, किती तास बसणार? किती? बघा, सोडणार नाही बरं का. अरे 8 तास समोर बसणारी मुलं अभिमानाने सांगतात, याचा मला सार्थ अभिमान आहे. वाजवा जरा स्वतःसाठी, जोरा जोरा जोरा. आता मुलगा ग्रॅज्युएट झाला, मुलाने अनेक परिस्थितीवरती मात करून त्यानं ग्रॅज्युएशन त्याचं पूर्ण केलं. तत्पूर्वी प्रश्न एक विचारतो, तुमच्यापैकी कोणी कोणी ही स्टोरी ऐकलेली आहे? ऐकली कोणी? याचाच अर्थ किमान आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला एखादं मोटिवेशन स्पीच काय करावं लागेल, ऐकावं लागेल. अशक्य गोष्ट कशी शक्य होते? केल्याने होत आहे रे अधिक, केलेची पाहिजे प्रयत्नांती परमेश्वर. आणि हे सर्व करत असताना तुमच्या सर्वांच्या जवळ बाळांनो काय पाहिजे? आत्मविश्वास, आत्मविश्वास आणि आत्मविश्वास. कारण आत्मविश्वास सारखी दैवी शक्ती या जगामध्ये दुसरी कोणतीच नाही. हे जर आम्हाला कोणी सांगितलं असेल तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी काय अपेक्षा व्यक्त करतोय लक्षात घ्या. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी काय अपेक्षा व्यक्त करतोय जरा लक्षात घ्या. अरे भावी पोलिसांनो, भावी अधिकाऱ्यांनो, ज्या महान व्यक्तीने आपल्या देशाची राज्यघटना लिहिली त्या देश व्यक्तीचं नामोल्लेख करता करता न सांगता त्यांच्यासाठी जोरात काय व्हायला हव्या होता, टाळ्या व्हायला होत्या, पण त्या झालेल्या नाहीत. आता स्वतःसाठी तरी वाजवा जरा जोरात.
काय झालं, मुलाचं पालन पोषण झालं, तो मुलगा ग्रॅज्युएट झाला आणि येस, वडिलांच्या बरोबर तो एका जिल्ह्याच्या ठिकाणी गेला. जिल्ह्याच्या ठिकाणी आपले आई वडील आपल्याला सोबत घेऊन जातात की नाही रे बाळांनो? बोला बोला बोला, जातात की नाहीये? अहो, तो त्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी गेला. एक तर तो आंधळा मुलगा आहे, त्याला ऐकता येत होतं, ऐकता येत होतं. आणि आई वडील दोघे वडील म्हणजे वडील आणि तो मुलगा हा रस्त्याने चालत असताना, रस्त्याने चालत असताना गांग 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 असं त्या मुलाला काय झाला, आवाज झाला, आवाज. आता अशा प्रकारचा आवाज, अशा प्रकारचा सायरन असणार, ओके. विशेषतः आपल्याला काय वाटतं मला नव्हती काय असेल, अँब्युलन्स असेल, अँब्युलन्स. क्लिअर? आवाज येत नाही रे बाळा, क्लिअर? येस. बाबा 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 बाबा, हा जो वाव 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 करून जो आवाज येतोय, जो आवाज होतोय, बाबा ओ बाबा ओ बाबा, मला सांगा ना ही गाडी कोणाची आहे? कोण म्हणतोय? अंध मुलगा. बाबा ही गाडी कोणाची आहे? बाबा ही गाडी कोणाची आहे? बाबा ही गाडी कोणाची आहे? बाबा मी काय सांगणार आहे तुला, हे तुझ्या उपयोगाचं नाही, तुला डोळ्याने दिसत नाही ना, मग ती गाडी कोणाची आहे तुला सांगून काय फायदा आहे का? नाहीये. कोण म्हणताय? मुलगा हट्टाला पेटला. बाबा ती गाडी कोणाची आहे, तो आवाज कोणाचा आहे तो मला सांगा ना बाबा. अरे बाळा, अरे बाळा, तो या जिल्ह्याचा कोण आहे? राजा आहे, राजा. जिल्ह्याचा कोण आहे? आवाज, जिल्ह्याचा कोण आहे? मग जिल्ह्याचा राजा हा दुसरा तिसरा कोण नसून तो बाळांनो होता त्या जिल्ह्याचा असणारा काय कलेक्टर होता. जिल्ह्याचा राजा म्हणून त्या वडिलांनी त्या कोणाचा उल्लेख केला? जिल्ह्याचा कलेक्टरचा. अहो बाबा, अहो बाबा, तर ते जिल्ह्याचे कलेक्टर आहेत ना, मग जिल्ह्याचे कलेक्टर आहेत ना, मग ते जिल्ह्याचं कलेक्टर होण्यासाठी तो अंध मुलगा आपल्या बापाला विचारतोय, मग मला काय करावं लागेल? ते तुझ्याने शक्य नाहीये ना, तू अंध आहेस, तू कशाला विचारतोय? नाही बाबा, नाही बाबा, मला सुद्धा त्या जिल्ह्याचा काय व्हायचं आहे? कलेक्टर व्हायचं, कलेक्टर. कोण म्हणतोय? अरे कोण म्हणतोय? येस, जिल्ह्याचं काय व्हायचं आहे त्याला? कलेक्टर व्हायचं, कलेक्टर. आता जिल्ह्याचं कलेक्टर व्हायचंय, त्या लहान बालकाची इच्छा तर पूर्ण केली पाहिजे, कारण त्यानं ग्रॅज्युएशन काय केलं, कम्प्लीट. बरं, ज्यांचं लक्ष आहे ते लक्ष द्या. सलग 3 वर्ष अभ्यास केल्याच्या नंतर, सातत्य राखल्याच्या नंतर, येस, त्याने अभ्यास केल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण देशभरामध्ये अंध विद्यार्थ्यांमध्ये जर देशामध्ये जर पहिला कलेक्टर जर कोण झाला असेल तर त्या मुलाचं नाव आहे राम गोपाल तिवारी. काय नाव त्याचं आहे?
जर अंध मुलगा या देशाचा कलेक्टर होऊ शकतो तर तुम्ही सुद्धा या देशाचे भावी पोलीस अधिकारी होऊ शकता की होऊ शकत नाही? अरे होऊ शकतो की होऊ शकत नाही? मग जो अंध मुलगा करू शकतो ते तुम्ही का करू शकत नाही? हेच हे माझ्या या उद्देश गोष्ट सांगण्याच्या पाठीमागचं बाळांनो काय होतं, तथ्य होतं. म्हणजेच या जगामध्ये अशक्य असं काही नाही, सर्व काय शक्य आहे, केल्याने होत आहे, अधिक केल्याची पाहिजे, प्रयत्नांती काय परमेश्वर. आणि सगळं करत असताना तुमच्याजवळ काय पाहिजे बाळांनो? आत्मविश्वास. त्याला माहिती होतं हे मी करू शकतो आणि म्हणून तो देशाचा पहिला आंधळा विद्यार्थी आपल्या देशाचा पहिला कोण झाला बाळांनो? कलेक्टर झाला. जरा त्याच्यासाठी टाळ्या वाजवूया आपण. मग विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द जर कॅच केलात तर या डिसेंबरमध्ये जी पोलीस भरती आता काय होणार आहे, डिक्लेअर होणार आहे. लक्षात येतं? काहींच्या मुखातून ऐकताना असं वाटलं अरे बापरे सर ग्राउंडला 43 आहेत, माझं ग्राउंड खूप चांगलं झालं, पण आहे ना रिटर्न पण मला, मी रिटर्नमध्ये मेरिटमध्ये काय पडलो, बाहेर पडलो. जर या मुखातून पडणार जर प्रत्येक शब्द जर कॅच केलात तर तुम्ही ना रिटर्नला बाहेर पडू शकत ना ग्राउंडला बाहेर पडू शकत. It's my challenge. तयार आहात का ऐकायला? तुमच्यामध्ये कोण कोण आहेत की ज्यांना पोलीसची भरती द्यायची आहे? Raise your hand. बऱ्यापैकी सगळेच. माझं काम हलकं झालं. बरं, इंडियन आर्मीसाठी कोण आहेत? इंडियन आर्मीसाठी प्रयत्न करणारे? गुड, एक पण नाही, छान. बर, बँक रेल्वेसाठी कोणी आहात का? बँक रेल्वेच्या एक्झाम. बर, ग्रामसेवक, तलाठी वगैरे सो अँड सो, काय हरकत नाही, सगळ्यांना भावी काय व्हायचंय? पोलीस व्हायचंय. जर भावी पोलीस होण्यासाठी तुमच्या आयुष्याची 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष आणि असं करत करत एज बारचं शेवटचं वर्ष राहिलं तर काय कराल? पोलीसच होणार. काय म्हणतोय समजलंच नाही. किती वर्ष घालवले तुम्ही पोलीस होण्यासाठी? किती? 7 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष. अरे क्लिअर? पण त्या 10 वर्षापूर्वी जर दुसरी एखादी तुम्हाला गव्हर्नमेंट नोकरी मिळाली तर ती तुम्ही अक्सेप्ट करू शकाल की करू शकणार नाही? अरे करू शकतो की करू शकत नाही? विद्यार्थी मित्रांनो, माझ्या 26 वर्षाच्या कालखंडामध्ये सर आज का विसरले मला माहिती नाही, बरोबर आहे ना? सरांनी सांगितलं की 10-15 वर्षाचा अनुभव आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला 10-15 वर्षाचा अनुभव नाहीये, हे माझं 26वं वर्ष आहे आणि वयाच्या 18व्या वर्षामध्ये बाळांनो मी हातामध्ये काय घेतला होता? खडू घेतला होता, खडू. वयाच्या कितव्या वर्षामध्ये? आज वयाच्या 18व्या वर्षामध्ये आजची मुलं ही हातामध्ये काय घेतात सांगायची आवश्यकता नाही. समजने वालों को इशारा काफी है. क्लिअर? वहिनी तुम्हाला मी सांगतो अभिमानाने, तुम्हाला मी सांगतो अभिमानाने, आता इथले बोर्ड सगळे काय झाले, चेंज झालेत. लग्न झालेल्या मुली सुद्धा आपण पहिल्या 4 महिन्यामध्ये काय केलेत बाळांनो? सक्सेस केले 4 महिन्यामध्ये.
4 महिन्यामध्ये आज माझ्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द जर तुम्ही कॅच केलं ना, मला कॅच केलं ना, तर तुम्ही ज्या उद्देशाने या ठिकाणी आलेला आहात तो तुमचा उद्देश सार्थक झाल्याशिवाय राहणार नाहीये. क्लिअर? आता मूळ विषयावरती आपण आपल्या येऊया. जय हिंद सर, जय हिंद सर. मूळ विषयावरती आपण विद्यार्थी मित्रांनो या, म्हणजेच या ठिकाणी मला आता जे सांगायचं त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या आणि नीटपूर्वक तुम्ही ऐकण्याचा विद्यार्थी मित्रांनो काय करा, प्रयत्न करा. क्लिअर? पहिलं सांगितलं, या जगामध्ये अशक्य असं काही नाही, सर्व काही शक्य आहे. मग जर त्या शक्यतेकडे जायचं असेल तर मग काही गोष्टी या तुम्हाला काय कराव्या लागतील बाळांनो, ऐकाव्या लागतील. क्लिअर? बरं मला सांगा, जी पहिली पोस्ट मिळेल ती पहिली पोस्ट आपण घेतली पाहिजे. लक्षात आलं काय म्हटलं ते? 2014ची एक स्टोरी सांगतो आणि मूळ व्याख्यानाला काय करतो, सुरुवात करतो. स्टोरी नंबर 2, काय घ्यायचं काय नाही तुमच्या हातामध्ये. क्लिअर? एक कृष्णा नावाचा एक विद्यार्थी होता, कृष्णा नावाचा. 2014ला पोस्टाची सुद्धा भरती निघाली होती आणि 2014ला पोलीसची सुद्धा काय होती, भरती होती. 2014च्या पोस्टाच्या भरतीमध्ये GPO, काय म्हटलं बाळांनो, लॉंग फॉर्म सांगा. पोलीस भरतीला लॉंग फॉर्म विचारतात. WHO long form सांगा. FAO long form सांगा. FAO foods agriculture organisation. ATM long form सांगा. येस, आवाज आवाज आवाज. काय जण का म्हणतो ऑल टाइम काय मनी. तुमच्यापैकी प्रश्नपत्रिकांचा अभ्यास कोण कोण करतो, हात वरती करा. प्रश्नपत्रिकांचा अभ्यास एकमेकाकडे बघा बरं का, मग हात वरती करा. ठीक आहे. जे जे प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करता जरा त्यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवूया, जोरात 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 जोरात. मला सांगा, मागील काही वर्षामध्ये ATM चा लॉंग फॉर्म विचारलेला आहे की नाही? नक्की विचारलाय, नक्की विचारलाय. येस. आता लक्षात घ्या, आपण कुठे आलो होतो, मी काय सांगत होतो जरा आठवण करून देण्याचा प्रयत्न करा. काय सांगत होतो बोला पटकन. येस, जनरल पोस्ट ऑफिस. त्या विद्यार्थी मित्राची मी स्टोरी सांगतोय तुम्हाला, ज्याचं नाव होतं कृष्णा. तो पोस्ट ऑफिसमध्ये एक सहाय्यक असिस्टंट म्हणून या पदावरती सिलेक्ट झाला. त्याला 10 जूनची जॉईनिंग होती. किती जूनची जॉईनिंग होती? 10 जून. मी माझ्या लेक्चरला हजारो मुलं जरी असेल तर इकडे किंवा तिकडे होऊ देत नाही. मी जर लेक्चर ऐकता ऐकता जर असं असं केलं तर तन मन धन 100% इकडे लक्ष असलं पाहिजे. क्लिअर? तो मुलगा त्या ठिकाणी जॉईन व्हायला होता ना, 10 जूनला त्याला काय होती, जॉईनिंगची डेट होती. त्या 10 जूनला तो जॉईन झालाच नाही. का? तर त्याचा मित्र होता, अरे कृष्णा, अरे कृष्णा, हे कृष्णा कृष्णा कृष्णा, तू जर पोस्टाची भरती सहज मारू शकतोस तर पोलीसची सुद्धा भरती तू काय करू शकतो, सहज मारू शकतोस. सहज. सांगतोय कोण? सांगतोय कोण? मित्र आणि मैत्रीण कशी असावी लक्षात घ्या बरं का. तो म्हणतो सहज पोलीसची भरती तुम्ही पोलीस सहज होऊ शकता? आवाज रे, सहज होऊ शकता? हा त्याला काय सांगतोय, सहज होऊ शकता. सहज बाळांनो शक्यच नाहीये. घाम गाळावा लागतो, घाम गाळावा लागतो. क्लिअर? अरे याने 10 जूनला याला जॉईनिंग होती, त्या जॉईनिंगला गेलाच नाही. आणि तो 2014च्या पोलीस भरतीला उभा राहिला. त्याचं ग्राउंडही चांगलं होतं, त्याचं रिटर्नही चांगलं होतं, पण त्याचं दुर्भाग्य असं होतं की 2 मार्क्सने तो त्या भरतीमधून काय पडला बाळांनो, बाहेर पडला. हा बी गेला आणि हो बी गेलं. मग मला सांगा रे, जर तो पहिल्यांदा पोस्टाच्या भरतीमध्ये जी तिला पोस्ट मिळाली होती त्याच्यावरती त्याने जॉईंट व्हायला हवं होतं की नव्हतं? हवं होतं की नव्हतं? बर, तो जॉईनिंग झाला असता, त्याने पोस्ट एक्सेप्ट केले असते आणि पुन्हा तो इकडे पोलीसमध्ये जर भरती झाला असता तर तो आपल्या पहिल्या पदाचा राजीनामा देऊन त्याचं जे स्वप्न होतं खाकी वर्दीचं ते स्वप्न तो पूर्ण करू शकला असता की नसता? योग्य बोलतोय? योग्य बोलतोय? तुम्ही सगळे पोलिसापेक्षा दुसरं काहीच बोलला नाहीत ना, म्हणून सांगावं लागलं. बाळांनो, यावर्षी सुद्धा राज्य उत्पादन शुल्कामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी, आपल्याच आजूबाजूच्या विद्यार्थ्यांनी काय झाले, सक्सेस झाले. राज्य उत्पादन शुल्काचं इथेच बाजूला काय आहे, कार्यालय आहे. आहे का तुमच्या हाकेच्या अंतरावरती? आणि वेगळा विषय कुठला आहे, फक्त कुठला ग्रामर आहे त्या ठिकाणी, इंग्लिश ग्रामर. मला सांगा, जर फॉरेस्ट खात्याची भरती आली तर तुम्ही फॉर्म भरणार नाही आहात का? आवाज येत नाही, भरणार की नाही? हे तुमच्यापैकी ग्रॅज्युएट किती आहेत? ग्रॅज्युएट किती आहेत? कोणी कोणी आता पोलीस सब इन्स्पेक्टरचा फॉर्म भरला, पोलीस उपनिरीक्षकचा फॉर्म भरला, PSIचा भरलाच बेटा? क्लॅप फॉर this boy. जोरात टाळ्या, जोरात जोरात जोरात. पर्सनॅलिटी पण खूप काय आहे, छान आहे. मग लक्षात ठेवायचं, तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे मित्र, तुमच्या आयुष्यामध्ये तुमची मैत्रीण आणि तुमची संगत ही विद्यार्थी मित्रांनो चांगली असली पाहिजे. अरे नारी कृष्णाने ती पहिली तुला नोकरी मिळाली ना, ती लक्ष्मी मिळाली ना, त्या लक्ष्मीचा काय कर, स्वीकार कर, त्या लक्ष्मीवर लात मारू नकोस. हे तुमच्यामध्ये ना भरती देत असताना एक DAC नावाचा क्लब आहे. DAC कुठला क्लब आहे? मगाशी ATM चा लॉंग फॉर्म तुम्ही सांगितलात, WHO चा लॉंग फॉर्म तुम्ही सांगितलात, FAO चा लॉंग फॉर्म कोणी सांगितला? मी सांगितला. आता या DAC क्लबचा फुल फॉर्म काय? फक्त शशी सरांना विनंती करतो की तुम्ही सांगू नका DAC, कारण तुम्ही का नाही सांगू शकणार आहे? कारण त्याचा फाउंडर मेंबर कोण आहे? मीच आहे. कोणता क्लब म्हणलं? आवाज, कुठला क्लब म्हणला? काय sir, Shashi sir, DAC club कुठला? छान, ते काय माहिती म्हणलं जरा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. अरे अपमान करते का त्यांचा? मी म्हणलो तुम्ही पण वाजवत आहे. DAC क्लबचा अर्थ आहे, DAC क्लबचा अर्थ आहे बाळांनो दुःखी आत्मा क्लब. काय नाव? आवाज येत नाही. काय नाव आहे? ए तुला 100 मीटर नाही जमणार, तू नवीन आहेस, तुला भरती शक्य नाही. अरे गणित बुद्धिमत्ता खूप काय असतं, अवघड असतं, खूप अवघड. GK बाबा, आणि हे बघ ना मी, अरे मला लेखा 8 वर्ष गेली. किती वर्ष गेली? 8. मी माझ्या आयुष्याची 8 वर्ष बरबाद घालवली. बाबा तू इकडे काय पोलीसकडे येऊ नकोस. आणि आम्ही एवढे मूर्ख, एवढे मूर्ख असतो की ज्याला काडीशी अक्कल नसते त्याचंच आम्ही काय करतो, ऐकतो. बाळांनो, तुम्हाला निगेटिव्ह करणारी लोक खूप काय असतात, जास्त असतात. आज एका राष्ट्रीय खेळाडूच्या हाताखाली तुम्ही मैदानी प्रशिक्षण घेतात याचा मला सार्थक आहे, अभिमान आहे. ज्यांनी आजपर्यंत 200च्या वरती संभाव्य प्रश्नपत्रिका काढल्या, तर संभाव्य प्रश्नपत्रिकेचे लेखक Umang Career Academy संचालक सन्माननीय भाईदासजी राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शिकता याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आज माझं मार्गदर्शन ऐकायसाठी तुम्ही उपस्थित राहिलात याबद्दल सन्माननीय साळुंके साहेबांचा मी नेहमीच रिस्पेक्ट करतो, पण माझं कर्तव्य आहे सन्माननीय साहेबांच्यासाठी जर आपण फायटर देऊ. फायटर, फायटर माहित आहे का? माहित आहे? फायटर 1 2 3 स्टार्ट. मस्त. काही जण तंबाखू मारतात. चलो फायटर 1 2 3 स्टार्ट. याच्या पुढे ना या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द तुम्हाला काय करायचा आहे? कॅच करायचा आहे. कॅच क्लिअर? ए तुमची पोलीस भरती किती मार्क्सची रे? किती? किती? मैदानी परीक्षा किती मार्क्सची रे? लेखी परीक्षा किती मार्काची रे? हे काय आम्हाला माहिती नाही, हे शिकवायला आलास इथं.
सगळेजण हसतायत मला. अरे माहिती आहे की नाही तुम्हाला? क्लिअर? पण 50 पैकी 50 मिळवू शकतो हे तुम्हाला कोणी सांगणारे आहेत का? असतात का? मी 100 पैकी 100 मिळवू शकतो हे कोणी सांगणारे आहेत का? मग मला सांगा रे, 150 पैकी 150 मार्क्स हे पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांना पडतात की पडत नाहीत?